हो, नमस्कार मंडळी, कसे आहात? मी पल्लवी तुम्हा सर्वांचं लेक बेळगावची इन दुबई या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करते. तर मंडळी, तुम्हा सर्वांना होळीच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा. तर आज आहे होळी पौर्णिमा आणि दुबईमध्ये आम्ही सुद्धा पुरणपोळीचा बेत केलेला आहे. सोबत कटाची आमटी आहे, पापड आहे, भात, बटाट्याची पिवळी भाजी आणि कोशिंबीर असा सगळा बेत आहे. तर मिस्टरांची शिफ्ट असल्यामुळे त्यां त्यांना ऑलरेडी मी टिफिन वगैरे सगळं बनवून दिलेलं आहे. टिफिनमध्ये मी पुरणपोळी दिलेली आहे त्यांना. आणि स्वयंपाकाचा पूर्ण व्हिडिओ मी शूट करणार होते, पण मला खूप घाई होती सगळं करून टिफिन वेळेत द्या देण्याची. सो आज मी स्वयंपाकाचा पूर्ण व्हिडिओ शूट नाही केला, पण जवळजवळ मी पावणा किलोच्या पोळ्या केलेल्या आहेत आज घरी. बावीस पोळ्या झालेल्या आहेत आणि आता रात्रीचे वाजलेले आहेत पावणे नऊ. तर तुम्हाला मी दाखवते काय काय बनवलं आहे ते. तर चला मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला.
होळी रे होळी पुरणाची पोळी. तर होळी या सणाला पुरणाची पोळी प्रत्येकाच्या घरी बनवलीच जाते. जेव्हा आपण घरी एखाद्या सणाला पुरणपोळी बनवतो तेव्हा तो सण खूप मोठ्याने आपण साजरा करतो असं वाटतं. तर ह्या होळीला मी सुद्धा माझ्या घरी अशा पुरणपोळीचा बेत केला होता. स्मरणला खूप जास्त पुरणपोळी आवडते, तसंच मलाही गोड आवडतं आणि आवर्जून मी पुरणपोळी घरी बनवतेच. तर या वेळेला अशा टम्म फुगलेल्या अगदी सुंदर सुबक आणि मऊसूत्त अशा मी पुरणपोळ्या बनवल्या होत्या आणि जवळजवळ पावणा किलो म्हणजे बावीस पुरणपोळ्या झाल्या होत्या. सोबत मी इथे कटाची आमटीसुद्धा बनवली होती. मलासुद्धा आणि माझ्या मिस्टरांना कटाची आमटी खूप आवडते. अगदी तरंग कट ज्याला म्हणतो आपण तेलाचा, तो अगदी व्यवस्थित आलेला आहे या आमटीला. त्याच्यानंतर इथे मी बटाट्याची जी पिवळी भाजी असते ती बनवलेली आहे. त्यानंतर तुम्हाला पुरणपोळ्या मी दाखवते ते, तर या बघा. तर अशा झाल्या होत्या माझ्या पुरणपोळ्या, अगदी मऊ लुसलुशीत झाल्या होत्या. पुरण तर इतकं सॉफ्ट झालं होतं, खूप छान मऊसूत्त अशा पुरणपोळ्या झाल्या होत्या. तुम्ही बघू शकता इतक्या सॉफ्ट त्या झाल्या होत्या.
या पुरणपोळ्यांना मी एका कॉटनच्या कपड्यामध्ये असं गुंडाळून ठेवलं होतं आणि हॉटपॉटमध्ये असं पॅक करून ठेवलं होतं, जेणेकरून त्यांना हवा लागणार आहे आणि ते असं मऊसूत्त राहतील. इथे तळलेले पापड आहेत, तर थंड होतील मग याच्यासाठी मी त्या एका प्लास्टिकमध्ये गुंडाळून ठेवलेल्या आहेत. इथे दोघांपुरती थोडीशीच कोशिंबीर मी केली होती, जास्त मी बनवले नाही, मीठ घातल्यानंतर मऊ पडते म्हणून. आणि भात. स्वयंपाक झाल्या झाल्या मी देवबाप्पाला आधी नैवेद्य करून घेतला पुरणपोळीचा. तर स्मरण तुम्हा सर्वांना शुभेच्छा देतोय.
म्हण सगळ्यांना.
आमचा पुरणपोळी खातोय. तर नैवेद्याची पुरणपोळी म्हणजे ताट मी केलेलं होतं, ते तो खातोय. बाळ, पुरणपोळी कशी झाले? छान आहे, आवडली तुला? होळी रे होळी पुरणाची पोळी. <laughs> चल खा खा. पुरणपोळी त्याची खूप फेवरेट आहे. <laughs>
तर अगदी जवळच्याच मैत्रिणींमध्ये आम्ही अशी होळी सेलिब्रेट केली. तर ही ड्राय होळी आहे, फक्त पावडरचे कलर्स लावून आम्ही होळी सेलिब्रेट केली. तर अगदी अशी सिंपल साधी होळी आम्ही इथे दुबईमध्ये साजरी केली. मैत्रिणींच्या घरी गेलो होतो अचानक आणि तिथे मग हे असे कलर्स लावून एकमेकींना तेवढाच आपला आनंद लुटता आला आम्हाला. जास्त पाणी वगैरे टाकून जर खेळायचं होळी असेल तर पार्क्समध्ये वेगवेगळ्या ठेवतात होळी, पण त्या ह्यावेळी आम्हाला काही जमलं नाही तिकडे जाण्यासाठी. तर मैत्रिणींमध्येच असं घरच्या घरी जाऊन आम्ही एकमेकांना कलर लावले आणि होळीचा आनंद घेतला. मुलांमध्ये सुद्धा खूप जास्त असं ही सगळी मुलं पण खूप जास्त आनंदी होती. ह्यांना सुट्ट्या चालू झालेल्या आहेत, एक्झाम्स यांच्या संपलेल्या आहेत आणि श्वेता दिदी जी आहे ती आज इंडियाला जाणार होती. त्यानंतर आम्ही जसवीर आंटीच्या घरी गेलो. जसवीर आंटी पण पंजाबमध्ये कलर खेळायची, त्यांच्या आजूबाजूला हिंदू होते, त्यामुळे तिलासुद्धा माहिती होतं, त्यामुळे तीही खूप एक्सायटेड होती आणि खूप आनंदी झाली.
रंग में रंग जाए, आपको बहुत सारी खुशियाँ मिले. Happy Holi.
Happy Holi.
मेरे भी ला थोड़ी सी।
അടുത്തേക്ക് നിൽക്കുമ്പോ
Happy Happy Holi, happy happy Holi.
Happy Holi. Happy Holi.
Happy Holi happy Holi.
Happy Holi.
अच्छा भाई बहन गर्ल्स.
वही
अच्छा लगता है.
हाँ, बहुत अच्छा.
तर अशा प्रकारे आम्ही इथे होळी सेलिब्रेट केली. तर तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला नक्की कळवा. चॅनलला जर सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. बाय.